नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत भगर किंवा वरई आणि मखाना यापासून उपवासासाठी पौष्टिक अशी खीर आपण बनवणार आहोत. खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे. उपवासासाठी अगदी 5 मिनिटात होणारी ही वरईची खीर आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा. चला तर मग बघूया उपवासाची खीर. एक पॅन घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला भगर घालायची आहे. छोटी अर्धी वाटी मी इथे भगर घेतलेली आहे. काही ठिकाणी वरई पण म्हणतात. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. चांगली लाल भाजायची आहे तुपामध्ये. तुपामध्ये भाजली की वरई आपली छान फुलते, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला मखाणे घालायचे आहे. मखाणे पण भाजून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूट्स घालूया. तुम्हाला जे आवडतील ते घालायचे आहे. मी येथे फक्त चारोळी आणि मनुके घातलेले आहेत, ते पण आपण फ्राय करून घेऊया. तुपामध्ये चांगलं भाजून घेतल्यावरच आपल्याला दूध घालायचं आहे. चांगले लाल भाजू द्यायचं आहे आणि मगच आपल्याला दूध घालायचं आहे. बघू शकता भगर आपली चांगली फुललेली आहे तुपामध्ये. थोडा वेळ अजून भाजूया. आता आपण दूध घालूया.
आता चांगले आटू द्यायचे आहे आणि मग थोड्या वेळाने आपण यामध्ये साखर घालणार आहोत. गूळ घातला तरी चालतो, पण गूळ जर घातला तर दूध आपलं फाटू शकतं. जर गुळाची पावडर असेल तर ती घातली तरी चालेल. थोडीशी विलायची पावडर घालायची आणि आता साखर घालूया. चांगली उकळी येऊ द्यायची आहे. थोडीशी आटली की आपली खीर तयार होते. आपली खीर चांगली आटलेली आहे, बघू शकता. खूप झटपट होते, अगदी 5 मिनिटांमध्ये आणि खायला खूप टेस्टी लागते. नक्की बनवून बघा. बघू शकता किती छान घट्ट पण झालेली आहे. खीर आपली तयार आहे. आता काढून घेऊया. खीर आपली झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.